धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटातील पोलीस चौकीजवळ दोन माल ट्रकांचा अपघात धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील पोलीस मदत केंद्राजवळ गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास धुळ्याहून नवापूरच्या दिशेने सन्मायिका घेऊन जाणारा ट्रक क्रमांक आर जे एकोणवीस ए ई त्र्याहत्तर सदुसष्ट हा उभा होता याचवेळी मका भरून हैदराबाद येथून जोधपूरकडे भरधाव वेगाने येणारा ट्रक क्रमांक जी जे बारा बी व्ही अडतीस सत्तावन्न याचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा ट्रक उभे असलेल्या ट्रकवर जाऊन आदळला पुढे शेतात चाळीस ते पन्नास फूट अंतरापर्यंत जाऊन पलटी झाला यावेळी शेतातील पिकाचे नुकसान झाले तसेच विजेचे खांब व तार देखील तुटून नुकसान झाले या अपघातात आमिर खान रहीम पठाण वय पस्तीस रमजान खान पुसल खान पठाण वय वीस बीके खान उस्मान खान पठाण वय तेवीस सर्व राहणार राजस्थान हे जखमी झाले अपघाताची माहिती मिळता जगदगुरु नरेंद्रचार्य महाराज संस्थानदार द्वारे मोफत सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी सर्व जखमींना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले कोंडाईबरी घाटात अपघाताची मालिका पुनश्च सुरू झाली असून सतत अपघात घडत आहेत बिरो रिपोर्ट विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे कैसे हुआ भैया और बीच में वो पुलिस वाला खड़ा था तो उसके ऊपर चढ़ाए में एक सीधे गाड़ी को दूसरे गाड़ी को ठोक तो दिया वो बीच में था तो उसके आदमी के ऊपर तो नहीं चढ़ा सकते बराबर कहाँ से कहाँ जा रहे थे आप मैं कोपर से अहमदाबाद कोपर से अहमदाबाद आपने पीछे से गाड़ी को ठोका है हाँ। ब्रेक फेल होने की वजह से और आगे गाड़ी खड़ी थी हाँ। गाड़ी रास्ते में खड़ी थी हाँ वो तो वेरीगेड है तो बीच में खड़ी रहेगी ना वहाँ पुलिस वाले बैरीगेड थे वहाँ पे गाड़ी खड़ी करके रखा था क्या